नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे. मित्रांनो, आपण बघू शकतो की राज्यामध्ये आज रात्री व सायंकाळी उद्या देखील मुसळधार ते जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आपण बघू शकतो की आज रात्रीला राज्यातील मध्य महाराष्ट्र, मराठवाडा या परिसरात अति जोरदार ते मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आपण बघू शकतो की सध्या राज्यामध्ये उन्हाचा तडाखा वाढला असून विशेष करून अनेक भागामध्ये अवकाळी पाऊस बरसण्याची शक्यता आहे. आपण बघू शकतो की नाशिक, मालेगाव या परिसरात अति मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर, नगर, राहुरी, कोपरगाव या परिसरात अति जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. विशेष करून आपण बघू शकतो की या परिसरात वादळी वाऱ्यासह तुफान पाऊस होण्याची शक्यता आहे. इकडे सांगली, सातारा या परिसरात देखील जोरदार ते मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. आपण बघू शकतो इकडं मराठवाडा आणि विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या परिसरात देखील जोरदार ते मुसळधार पाऊस बरसण्याची शक्यता आहे. अकोला, नांदेड या परिसरात देखील वादळी वाऱ्यासह तुफान पाऊस होण्याची शक्यता आहे. काही परिसरात मेघगर्जनेसह पाऊस नगर, बीड या परिसरात देखील पडण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर या परिसरात देखील वादळी वाऱ्यासह तुफान ते जोरदार पाऊस बरसण्याची शक्यता आहे. तर काही भागामध्ये ढगाळ हवामानासह तुरळक ठिकाणी वादळी वाऱ्यासह तुफान पाऊस होण्याची शक्यता आहे. तर काही ठिकाणी विशेष करून आपण बघू शकतो की ढगाळ हवामान राहण्याची शक्यता.